Bigg boss मराठीमध्ये गोलीगत धोका फेम suraj chavan सध्या सोशल मीडियावर खूपच फेमस आहे. सूरजने अत्यंत हलाखीचे दिवस बघितले असून त्याची स्थिती किती वाईट होती त्याबद्दल सांगायचं झालं तर सूरज फक्त दोन शर्ट आणि तुटलेली चप्पल घालून बिग बॉसच्या सेटवर आला होता. यावेळी त्याला चप्पल देखील बिग बॉसने दिली. आता घरात तो जी चप्पल वापरतोय ती बिग बॉसने दिलेली चप्पल आहे. ज्या ठिकाणी मोठमोठ्या अभिनेत्री या दोन तीन लाखाचे कपडे एका दिवशी घालतात, मोठ्या सुटकेस भरून आणतात. अंकिता लोखंडेने तर लाखोची शॉपिंग केली होती फक्त बिग बॉससाठी. अशा वेळी बिग बॉसमध्ये जाण्यासाठी सूरज चव्हाणने फक्त दोन शर्ट आणलेले होते आणि पायात तो तुटलेली चप्पल घेऊन आला होता. गेल्या आठवड्यात भाऊच्या धक्क्यावर त्याच्या शर्टची खूप तारीफ झाली. हा शर्ट त्यासाठी एका खास व्यक्तीने डिझाईन केला आहे. त्यांचं नाव आहे sumaya pathan. सूरजला त्याची फॅशन डिझायनर मिळाली आहे. sumaya pathan हे त्याचे फॅशन डिझायनर आहेत. खास गोष्ट म्हणजे कलाकारांना फॅशन डिझायनर जे कपडे देतात ते शो नंतर परत घेतात, पण sumaya pathan यांनी हे कपडे घेणार नाहीयेत हे स्पष्ट केलंय. sumaya pathan यांना आजवर महाराष्ट्र रत्न पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यांचा अनेक ठिकाणी सत्कार होतो. त्यांनी फक्त सूरजचेच नाही तर धनंजय पोवार यांचे कपडे देखील डिझाईन केलेले आहेत. सध्या धनंजय पोवार बिग बॉसमध्ये जे कपडे घालत आहेत ते त्यांनीच डिझाईन केलेले आहेत. सूरजला तर त्यांनी हिरो बनवून सोडलंय. नाद करायचा नाही, विषयच हार्ड केलास की, गुलीगत धोका, बुक्कीत टेंगूळ, भाऊचा धक्का असे अनेक टॅग असलेले कपडे त्यांनी सूरज आणि धनंजयला दिले आहेत, जे सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरले आहेत. तर मग sumaya pathan यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. सोबतच तुम्हाला सूरज चव्हाणचा गेम कसा वाटतो, तो आवडतो काय, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि sb marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.